नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे लोकल, आवक आलेली सहा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली सहा क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली आठ हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तीनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सव्वीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली आठ क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल, आवक आलेली बाराशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली आठ हजार सहाशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड जात आहे हलवा, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. पुढची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार नऊशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली दोन हजार एकशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.